नमस्कार, राम राम. मी युवराज पांडुरंग आगलावे, हिप्परगा कोपदेव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर, स्टेट महाराष्ट्रामधून बोलत आहे. मी चिया पीक घेतलेलं आहे. चिया पिकाची लागवड केलेली आहे. चिया पिकाची लागवड करायचं कारणच नेमकं काय की पारंपरिक पिकामध्ये जी आपल्याला आता तेवढं उत्पादन होईना गेले, त्याला खर्च जास्त लागू लागला आहे, उत्पन्न कमी होऊ लागलं आहे, त्याच्यात परवडना गेले आहे. परवडना गेल्यामुळं काय व्हायलं, शेती परवडना शेती परवडना म्हणालो आपण सगळे. मग आता आपण नेमकं काय करायचं म्हणून या चिया पिकाची लागवड मी या ठिकाणी केलेली आहे. तर चिया पिकाची लागवड करत असताना रासायनिक खत आणि फवारणीची औषधं या ठिकाणी क अत्यंत म्हणजे फवारणीची आवश्यकताच नाही. अशा पिकाचे म्हणजे खर्च निव्वळ कमी आहे, त्याच्यासाठी चिया पिकाची मी लागवड केलेली आहे. चिया पिकाचे विशेष फायदे म्हणजे काय आहेत? चिया पिकाचे फायदे असे आहेत की ह्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे, फायबर आहे, प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे. हे शुगरच्या शुगर कमी करण्यासाठी कामाला येते आणि मोटापा कमी करण्यासाठी कामाला येते, स्किनवर कामाला येते. असे शरीरावर इतके अत्यंत फायदे असल्यामुळे जगामध्ये ह्याची सगळ्यात जास्त म्हणजे मागणी आहे. त्याच्यासाठी या पिकाची मी निवड केलेली आहे. पिकही जोमात आलेलं आहे, चांगले आलेलं आहे, फुले फुलोरा अवस्थेमध्ये पीक आलेलं आहे. आणि ह्याला विशेष म्हणजे शेतामध्ये आपल्याला कुठं सिक्युरिटी करायची गरज नाही. हरण, डुक्कर, आपले खाजगी सगळे कुठलेही कुठलेही जनावर असू दे, ह्याला अजिबात ती काही खात नाही. त्याच्यामुळे हे पीक आपल्या सगळ्या शेतकऱ्याला एक वरदान म्हणून ठरणार आहे. त्याच्यासाठी मी या पिकाची लागवड केलेली आहे. सर्व शेतकरी बंधूंना याही पिकाची लागवड करावी. पीक परवडेबल आहे, पीक अत्यंत चांगलं या ठिकाणी आलेलं आहे. धन्यवाद.
मी कृषी सहाय्यक फड ए एन श्री युवराज आगलावे, मौजे हिप्परगा कोबदो यांच्या शेतावरती पीक चिया सुपर पीक या पिकाची पाहणी करत करत आहे. शेतकरी बांधवांनो, सु चिया सुपर फूड हे पीक बंपर पीक आहे. सध्या फुलोरा अवस्थेमध्ये आहे. शेतकरी बांधवांनो, व लातूर येथील शेतकरी बांधवांना आव्हान आहे की हे पीक पर्यायी पीक म्हणून महाराष्ट्रामध्ये येत आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना आव्हान आहे किंवा येणाऱ्या हंगामामध्ये ह्या पिकाची निवड करावी. धन्यवाद.